कल्पना करा, घोड्यापेक्षा वजनदार असा रेप्टाईल जो अंटार्क्टिकच्या थंड पाण्यात सहजतेने पोहत आहे. हा आहे leatherback sea turtle, Dermochelys coriacea, जगातील सर्वात मोठा जिवंत सरीसृप. इतर कासवांप्रमाणे कठीण कवच नसून लेदरबॅककडे तेलकट कार्टिलेजचे लवचिक कवच आहे. तो 1200 मीटरपेक्षा खोलवर डाईव्ह करू शकतो, थंड प्रवाह सहन करू शकतो आणि जवळजवळ फक्त जेलीफिश आणि सॅल्प्स यांवरच उपजीविका करतो. उष्णकटिबंधीय किनाऱ्यांवर मादी जवळजवळ 100 मोठी योक रिच अंडी घालते, त्यासोबत काही योकलेस अंडीही. 50 ते 78 दिवसांच्या इन्क्युबेशन पिरियडनंतर फक्त 60 ग्रॅम वजनाची पिल्ले रात्री बाहेर पडतात आणि समुद्राकडे धाव घेतात. प्रत्येक पाऊल हे शिकारी व संधीविरुद्धची शर्यत असते. अलास्काच्या हिमनद्या ते न्यूझीलंडच्या दक्षिण टोकापर्यंत लेदरबॅक्स प्रत्येक महासागरात फिरतात. हजारो किलोमीटर्सचे मायग्रेशन करून ते पुन्हा आपल्या जन्मभूमीच्या किनाऱ्यावर परततात. मानव सभ्यतेपेक्षा जुनी अशी ही प्रवृत्ती आहे. भारताच्या दक्षिण टोकावर ग्रेट निकोबारमधील Galathea Bay हे लेदरबॅक सी टर्टलसाठी अत्यंत महत्त्वाचे nesting साईट आहे. दरवर्षी 1000पेक्षा जास्त नेस्ट्स येथे नोंदवले जातात, ज्यापैकी 94% नेस्ट्स गॅलेथिया बेमध्येच असतात. पण प्रस्तावित grate nicobar आयलंड प्रोजेक्ट, ज्यात मेगापोर्ट, एअरपोर्ट, टाउनशिप आणि पॉवर प्लांट यांचा समावेश आहे, या किनाऱ्याला गंभीर धोका निर्माण करतो. पोर्टसाठी होणारे ड्रेजिंग आणि ब्रेक वॉटर्समुळे 90% किनारा नष्ट होऊ शकतो. यामुळे 700 किलो वजनाच्या माद्यांना अंडी घालण्यासाठी किनाऱ्यावर येणे अशक्य होईल. वाढलेली जहाजांची वाहतूक बायकॅचचा धोका वाढवते, तर प्रकाश प्रदूषणामुळे हॅचलिंग्स समुद्राऐवजी जमिनीवर भटकतात. पोल्युशन व प्लास्टिक कचरा जेलीफिशसारखा दिसून पिल्ले व प्रौढ कासवांच्या मृत्यूचे कारण ठरतो. हा प्रकल्प फक्त किनाऱ्याचा भूगोल बदलत नाही, तर लाखो वर्षांपासून चालत आलेल्या प्रजनन चक्रालाच तोडतो. भारताचा Marine Turtle Action Plan, दक्षिण फाउंडेशनसारख्या संस्था आणि स्थानिक समुदाय प्रयत्नशील आहेत. Grate Nicobar Project भारताच्या सामरिक सुरक्षेसाठी महत्त्वाचा आहे. मलक्का स्ट्रीटजवळील बंदर भारताला इंडो पॅसिफिकमध्ये मजबूत स्थान देतो. पण लेदरबॅक कासवांसाठी Galathea Bay हे जीवनदायी आहे. विकास आणि संवर्धना यामध्ये समतोल साधणे शक्य आहे का? काही उपाय पुढीलप्रमाणे आहेत. पर्यायी झोनिंग, बंदराची रचना nesting किनाऱ्यांपासून दूर ठेवणे. Eco sensitive design, floating jetties, कमी ड्रेजिंग, नियंत्रित प्रकाश वापरणे. ऑफसेट मेजर्स, नवीन संरक्षित क्षेत्र निर्माण करणे, हॅचरी कार्यक्रम मजबूत करणे. फेज वाईज डेव्हलपमेंट, इकॉलॉजिकल इम्पॅक्टनुसार टप्प्याटप्प्याने प्रकल्प राबवणे. कम्युनिटी इन्व्हॉल्वमेंट, स्थानिक आदिवासींचा सहभाग आणि सल्ला घेणे. ट्रान्सपॅरंट मॉनिटरिंग, स्वतंत्र पर्यावरण मूल्यांकन आणि सतत निरीक्षण. या उपायांनी भारताची सुरक्षा आणि जैवविविधता दोन्ही जपता येतील.